कल्याण स्टेशन परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तो म्हणजे डोंबिवलीनंतर कल्याण स्टेशन परिसरामध्ये प्रवाशांवरती रिक्षा चालकाकडून जीवघेणा हल्ला झालाय. रिक्षामध्ये पुढे बसण्यावरून वाद झाल्यानं हल्ल्यामध्ये 3 जण जखमी झाले आहेत. रिक्षा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कल्याणमध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. बसण्याच्या जागेवरून वाद झाला आणि रिक्षा पुढे बसण्यावरून हा वाद झालेला आहे आणि यावरून हल्ल्यामध्ये 3 जण जखमी झालेले आहेत.
रिक्षा चालक आणि प्रवासी यांच्यामध्ये वाद झाला. त्या अनुषंगाने जो प्रवासी होता त्यांनी त्याचे दोन मित्र आणि नातेवाईकांना भांडण झाल्याचे सांगितले. ते जागेवर आले आणि त्यांच्यामध्ये परत वाद झाला आणि त्या रिक्षा चालकाने हे दोन प्रवासी आणि त्याचे नातेवाईक असं तिघांवर चाकूने हल्ला करून जखमी केलेले आहे त्यांना. त्या अनुषंगाने महात्मा फुले पोलीस स्टेशनला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.